नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या लाडक्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. लक्षात घ्या, कृषी विद्यापीठ भरती जवळपास 6000 जागांसाठी भरती येणार आहे, ही जाहिरात येणार आहे. नेमकी याची सत्यता काय, खरंच हे 6000 येणार आहेत का? आले तरी परीक्षा नेमकी कोण घेणार आहे आणि कोणती कोणती पदं याच्यातून जे आहेत तर ती भरली जाणार आहेत, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि ॲग्रिकल्चर कृषी सेवेशी संदर्भातल्या सर्व जाहिराती, अपडेट्स, त्यांच्याविषयीच्या नोट्स, तुम्हाला कंटेंट हे सगळं आपल्या या ignite agricos या चॅनलवर बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, नुकतंच 1 जुलैला जे आहे, 1 जुलै 2025 ला जे आपलं परभणी येथील मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे वसंतराव नाईक, तर इथं विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं. आणि बघा, फेलोशिप आणि नोकर भरतीसाठी कृषी विद्यापीठात आंदोलन जे आहे तर ते 1 जुलैला झालेलं होतं. आणि या आंदोलनादरम्यान जे कृषी विद्यापीठाचे जे रजिस्टर होते, रजिस्ट्रार सर होते, तर त्यांनी काही महत्वपूर्ण माहिती जी आहे तर या पदभरती संदर्भातले जे आहेत तर ते त्यांनी इथं दिलेले आहेत. तर तत्पूर्वी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जे 1 जुलैला आंदोलन झालं त्याच्यानंतर त्यांनी लगेच प्रकल्पग्रस्तांसाठी जाहिरात जी आहे तर ती प्रकाशित केलेली आहे. जे कोणी उमेदवार याच्यासाठी पात्र असतील तर त्यांच्यासाठी आपण Ignite Academy या प्लॅटफॉर्मवर याची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे. तर या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. आणि इग्नाइट अकॅडमीच्या कोर्सेसवर फ्लॅट 10% डिस्काउंट मिळवण्यासाठी GM10 code जो आहे तर तो नक्की यूज करा. बघा, इथं हे जे आंदोलन झालं याच्यामध्ये महत्वपूर्ण ही पण मागणी होती फेलोशिपची. आणि जे काही खूप वर्षापासून म्हणजे अनेक वर्षापासून जे आहे तर ते रिक्त जागा आहेत कृषी विद्यापीठात, त्या भरल्याच जात नाही आहेत. आणि इव्हन दो अशी परिस्थिती आली की कृषी विद्यापीठाला स्वतःला काम करायला माणसं भेटत नाही, तरी अशी परिस्थिती ओढवून आलेली. म्हणूनच कृषी उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्हालाही सरकारी शासनात जाण्याची वेळ मिळेल आणि कृषी विद्यापीठाला पण एक चांगला जे आहे तर ते प्रशासन करण्यासाठी योग्य उमेदवारांची निवड करता येईल. आता लक्षात घ्या, या कृषी विद्यापीठांच्या भरती संदर्भात दोन महत्वाचे मुद्दे असतात. एक जो असतो ज्यांनी जमीन दिलेली कृषी विद्यापीठासाठी ते म्हणतात प्रकल्पग्रस्त, आणि जे दुसरे बाकीचे उमेदवार आहे तर त्यांना म्हटलं जातं जनरलचे उमेदवार. तर 50% पद ही गट क आणि ड ची ही यांच्यासाठीच राखीव असतात आणि उरलेली 50% गट क आणि फक्त गट ड ची ही पदं जी आहेत तर ती जनरल कॅटेगरी. जनरल म्हणजे काय की कोणी महाराष्ट्रात, मग मी त्याच्यात SC, ST, OBC काही म्हणजे त्याला म्हणतात जनरल, या भाषेत म्हणतात जनरल. तर ही पदं अशा पद्धतीने जी आहेत तर ती भरण्यात येतात. तर मेन मुद्दा आहे की एकूण किती पदं भरली जाणार आहेत, तर 6000 पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत. तर यांच्यासाठी विविध जाहिराती ज्या आहेत तर ते येऊ शकतात. आकृतीबंध मंजूर केलेला एका जवळपास चारही कृषी विद्यापीठांचा आकृतीबंध तयार आहे, त्यांनी शासनाला तो पाठवलेला आहे, बिंदू नियमावली तयार आहे. फक्त वित्त विभागाकडून मान्यता आल्यानंतर लगेच याच्या संदर्भातली कारवाई जी आहे तर ती केली जाईल. पुढे कोणती पदं भरली जातील तर याच्यामध्ये सर्वच पदं भरली जाणार आहे, म्हणजे गट अ ब, क, ड या चारही श्रेणीतील पद जे आहेत तर ते आगामी काळात बघायला मिळतील. म्हणजे प्राध्यापक पासून तर कृषी सेवक, कृषी सहाय्यक पर्यंत सर्व पद तुम्हाला जे आहे तर ते आगामी काळात बघायला मिळणार आहे. जनरलची जाहिरात येणार का? तर याचं उत्तर आहे हो. प्रकल्पग्रस्तांच्या जाहिराती काहींच्या आलेल्या आहेत, आता याची आलेली, बाकीच्याही काही असतील तर येतील, पण जनरलची जाहिरात येणार आहे हे मात्र निश्चित आहे. जाहिरात कधीपर्यंत येणार आहे? आता हे जाहिरात जे आहे तर ते 1-2 महिन्यात येऊ शकते, परंतु हे कधी शक्य जेव्हा आपली एकजुटता असेल तेव्हा, कारण की शासनाला भरायचं नाही, शासनाला आपल्याकडून म्हणजे आपण त्यांना पुश करून त्यांच्याकडनं जाहिरात काढून घ्यावी लागणार आहे. याच्यासाठी वेळोवेळी आपल्याला एकत्र येण्याची गरज भासणार आहे. वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विविध कॅम्पेन पण राबवावे लागणार आहेत. म्हणून हे तुम्ही लक्षात ठेवा की जाहिरात ऑटोमॅटिक येणार नाही, आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. ॲग्रीकॉटचे जे काही सर्व उमेदवार असतील तर त्यांना एकजुटीने एकत्र यावंच लागणार आहे, तरच हे जी जाहिरात आहे तर ती येऊ शकते. म्हणून जाहिरात कधीपर्यंत येणार आहे तर ते संपूर्ण आपल्यावर डिपेंड आहे. परीक्षा कोण घेणार आहे? जी गट अ आणि ब याची परीक्षा शक्यता आहे बरं का, म्हणजे अजून कोणतंही परिपत्रक नाही, फक्त आपण एक शक्यता सांगतोय. जे काही आंदोलनादरम्यान जे काही त्यांच्या प्रतिनिधींनी सांगितलं, कॉलेजच्या प्रतिनिधींनी, त्याच्यावरून आपण सांगतोय की ही परीक्षा MPSC घेऊ शकते, गट अ आणि ब संवर्गातील. आणि जी काही गट क आणि ड ची परीक्षा आहे ना ती मात्र TCS घेणार आहे, TCS घेणार आहे, IBPS नाही घेणार, TCS घेणार आहे. तर या पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. नियोजनामध्ये काही बदल येऊ शकतो, मे बी हे पद ते स्वतः भरू शकतात किंवा अन्य माध्यमातून भरू शकतात, पण गट क आणि ड चं पद हे TCS माध्यमातून जे आहे तर ते भरण्यात येतं. तुमच्या माहितीसाठी IBPS ला जरी दिलं तरी कंडक्टिंग बॉडी ही TCSच असते ऍक्च्युअली मध्ये, म्हणून TCS कडेच ही परीक्षा असण्याची शक्यता आहे, कारण की ऑलरेडी प्रकल्पग्रस्तांची जी काही परीक्षा आहे तर ती TCS कडे दिलेली आहे. MPSC कडे जे आहे तर ते बाकी गट अ आणि ब च्या जाहिराती ज्या आहेत तर ते आपल्याला इथं दिलेल्या आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली. आगामी काळात या 6000 पदांविषयी जी काही माहिती येणार आहे तर ती तुम्हाला आपल्या या चॅनलवर जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.